कळमदरी गिरणा डॅम रस्त्याच्या कामात निकृष्ट दर्जा, ग्रामस्थ संतप्त. शेखर पगार यांच्या हस्तक्षेपामुळे कामाला पुन्हा गती. कळमदरी प्रतिनिधी. कळमदरी ते गिरणा डॅम रस्त्याच्या कामात ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केल्याने कळमदरी गावातील ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. स्थानिक ठेकेदार कांदे यांनी हे काम घेतले असून ग्रामस्थांनी वारंवार तक्रार करूनही त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. अखेर ग्रामस्थांनी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांच्याकडे धाव घेतल्यानंतर या कामाला पुन्हा चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली आहे. माहितीनुसार कळमदरी गिरणा डॅम रस्त्याचे काम सुरू झाल्यावर सुरुवातीपासूनच त्याचा दर्जा अत्यंत खराब असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले. त्यांनी ठेकेदार कांदे यांना भेटून कामात सुधारणा करण्याची मागणी केली. परंतु ठेकेदाराने ग्रामस्थांना धमकावत कोणाकडेही जा, काहीही होणार नाही असे उद्धटपणे सांगितले. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी तात्काळ लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांच्याशी संपर्क साधला. या गंभीर तक्रारीची दखल घेत शेखरदादा पगार यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यांनी अधिकाऱ्यांना या निकृष्ट कामाबद्दल जाब विचारला आणि कामाचा दर्जा सुधारण्याचे निर्देश दिले. जर या रस्त्याचे काम योग्य प्रकारे झाले नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला. पगार यांच्या या इशाऱ्यानंतर संबंधित विभागाने तातडीने दखल घेतली. त्यानंतर ठेकेदाराला कामाचा दर्जा सुधारण्याचे निर्देश देण्यात आले आणि रस्त्याचे काम पुन्हा सुरू करण्यात आले. या घटनेमुळे ग्रामस्थांनी शेखरदादा पगार यांचे आभार मानले असून त्यांच्या हस्तक्षेपामुळेच योग्य काम होत असल्याचा विश्वास व्यक्त केला. या प्रकरणी स्थानिक नागरिकांच्या सहभागातून आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे सार्वजनिक कामांमध्ये पारदर्शकता राखली जाऊ शकते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.